शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करताय मात्र शॉर्ट व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ डिलीट करावे लागतात. नेमकं असं का होतं मित्रांनो? कारण की तुम्ही जे शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करता त्याचा SEO बरोबर करता का, की त्याला हॅशटॅग टायटल कीवर्ड बरोबर लावता का, किंवा युट्यूब शॉर्ट व्हिडिओला टायटल कसं लावतात किंवा नेमका त्याचा SEO कसा करतात हे माहित नाही का? तुमचा जे व्हिडिओ आहे ते तुमच्या करेक्ट ऑडियन्सकडे जात नाही, त्यामुळे तुमच्या व्हिडिओ व्ह्यूज येत नाहीत का? की तुमचे शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करण्याची जी प्रोसेस आहे ती चुकीची आहे का? की नेमका शॉर्ट व्हिडिओ व्हायरल कसा करायचा किंवा नेमका शॉर्ट व्हिडिओ पोस्ट कसा करायचा तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर मित्रांनो असे तुम्हाला युट्यूबवर खूप सारे व्हिडिओ भेटतात की शॉर्ट व्हिडिओ व्हायरल या या पद्धतीने होतो, त्या पद्धतीने होतो, पण अशी बेसिक कोणतीही एक प्रोसेस नाहीये की तुमचा शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होईल. हा, काही ट्रिक आहेत, त्या ट्रिक मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. तुम्ही जर युट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करत असताल, तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नसताल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. तर मित्रांनो शॉर्ट व्हिडिओ आपण कशा प्रकारे पोस्ट करतो, आपण ज्या प्रकारे व्हिडिओ पोस्ट करतो त्यावरच डिपेंड आहे आपले व्ह्यूज कसे येतात. तर बेसिकली आपण शॉर्ट व्हिडिओ कसा पोस्ट करतो युट्यूब वरून, पण शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करण्याचे तीन पद्धती आहेत की आपण तीन ठिकाणाहून ते पोस्ट करू शकतो. पहिली म्हणजे युट्यूब ऍप आहे, दुसरं म्हणजे क्रोम आहे आणि तिसरं म्हणजे वाय टी स्टुडिओ ऍप आहे. तर मित्रांनो तुम्ही कशाहून करता? मी तरी सांगतो की बेसिकली जे मोबाईल यूज करतात ते युट्यूब ऍप वरूनच शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करतात. पण युट्यूब ऍप वरही शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर ती ही पद्धत चुकीची आहे. वाय टी स्टुडिओ जे आपण क्रोम मध्ये ओपन करतो तिथून शॉर्ट व्हिडिओ जरी पोस्ट केला तिथेही पण आपल्याला पूर्ण फीचर्स भेटत नाहीत. आणि वाय टी स्टुडिओ मध्ये जरी आपण शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करायचा म्हटलं तर तिथे आपल्याला पुरेपूर फीचर्स भेटत नाहीत. तर नेमकं आपण काय यूज करायला पाहिजे की नेमकं आपला व्हिडिओ बरोबर त्याचा SEO होईल आणि आपला व्हिडिओ रँक मध्ये जाईल आणि त्याची रीच वाढेल. तर नेमकं त्यासाठी काय करावं लागतं मित्रांनो? तर मित्रांनो प्रश्न असा येतो की परफेक्ट शॉर्ट व्हिडिओ कशावर पोस्ट करायचा, क्रोमहून करायचा, वाय टी स्टुडिओ ऍपहून करायचा की युट्यूब वरून करायचा? तर मित्रांनो ह्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देणार आहे. कारण की बेसिकली आपण प्रत्येकाचं खूप जणांचं की ज्याच्याकडे त्याचे जे चॅनल आहे ते मोबाईलवरच हँडल करतात. तर मित्रांनो मी मोबाईलसाठीच सांगणार आहे मित्रांनो, पीसीचं काही नाही. कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये गरीब गरीब मुले आहेत, त्यांना पीसी अफोर्ड करू शकत नाहीत. ते काही खूप सारे असे लोक आहेत ते मोबाईलवर त्यांचं युट्यूब चॅनल चालवतात. तर मित्रांनो मी मोबाईलवरच सांगणार आहे. तर मित्रांनो बेस्ट तुमच्यासाठी काय राहील की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करसाल, तर मित्रांनो त्यासाठी राहणार आहे बेस्ट म्हणजे आपलं युट्यूब ऍप. हा, वाय टी स्टुडिओची काय मदत घ्यावं लागणार नाही का? वाय टी स्टुडिओ ही महत्वाचं आहे मित्रांनो. पण बेसिकली तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ युट्यूब ऍप वरूनच पोस्ट करायचा आहे. ते कसा करायचा आहे बघू आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर मित्रांनो आता आपण आलो आहोत आपल्या युट्यूब ॲपमध्ये. तर मित्रांनो खाली बघा इथं मध्यभागी जे प्लसचं आयकॉन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं. मोबाईलचे कॅमेरा ओपन होईल, तिथे ॲडवर क्लिक करायचं. ॲडवर क्लिक केल्यानंतर अशी मोबाईलची तुमच्या गॅलरी ओपन होईल. त्यामध्ये मी एक माझा जे शॉर्ट व्हिडिओ एडिट केलेला आहे ते मी इथं टच करतो. टच केल्यानंतर खाली खाली बघा मित्रांनो, इथं नेक्स्ट दिसतं, नेक्स्टवर क्लिक करतो.
शॉर्ट व्हिडिओ क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं डनवर क्लिक करायचं. डनवर क्लिक केल्यानंतर थोडी वेळ प्रोसेस होते मित्रांनो.
पूर्ण झालेली आहे मित्रांनो. आता मित्रांनो इथं लक्षात द्या, काळजीपूर्वक बघा मित्रांनो, इथं जे राईटचं आयकॉन दिसतंय या ठिकाणी क्लिक करायचं.
वर बघा मित्रांनो, एक ऍड साऊंडचं एक तुम्हाला आयकॉन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आणि तिथे तुम्हाला ट्रेंडिंग जे साऊंड आहेत ते दिसत आहेत. तिथलं कोणतंही साऊंड जरी घेतलं तर मित्रांनो कॉपीराईट पडत नाही, कारण ते ट्रेंडिंगला साऊंड आहेत युट्यूबचे. तिथून तुम्ही कोणतं पण एक चॉईस करू शकता आणि तुमच्या युट्यूब जे व्हिडिओचा शॉर्ट आहे त्यामध्ये तुम्ही ते घेऊ शकता. त्यातला कुठलीही कॉपीराईट पडत नाही मित्रांनो. मी पण असं जे कोणतं तरी चॉईस करतो आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओ लावतो. तर मित्रांनो असं येतं ते इंटरफेस. तर मित्रांनो इथं काळजीपूर्वक बघा, वरच्या साईडला कोपऱ्यामध्ये ऍड साऊंडच्या वर एक आयकॉन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो असं येतं. तर बघा मित्रांनो इथं your इथं बघा your जे आहे ते आपले त्याचे जे आपलं जे साऊंड आहे त्याचे पूर्ण व्हॅल्यू वाढून टाकायचा, शंभर टक्के करायचा मित्रांनो.
audio audio
आणि सेकंडला बघा आपण जे बॅकग्राऊंड जे घेतलेलं आहे ट्रेंडिंगचं त्याचा पूर्ण व्हॅल्यू कमी करून टाकायचा, दोन ते तीन टक्के ठेवायचा मित्रांनो. युट्यूबवरून शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करण्याचा हीच एक बेस्ट फायदा आहे मित्रांनो, की आपल्याला ट्रेंडिंग साऊंड घेता येतं. आता येथे डनवर क्लिक करायचं मित्रांनो आणि अनलिस्टेड मध्ये आपला व्हिडिओ पोस्ट करायचा. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे वाय टी स्टुडिओ ऍप मध्ये. तर मित्रांनो बघा इथं आपल्याला जे फीचर्स दिसत आहेत ते युट्यूब ऍप मध्ये आपल्याला दिसत नव्हते. इथे टॅग डिस्क्रिप्शन दिसत आहे आणि तेच आपल्याला पाहिजे होतं. तर मित्रांनो आता तुम्हाला समजलं आहे की शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करायचा. पण मित्रांनो तुम्हाला हे अजूनही माहित नाही की आपला शॉर्ट व्हिडिओ रँक कसा करायचा आणि तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी किंवा रँक मध्ये आणण्यासाठी मेन म्हणजे टायटल आहे. ते टायटल कसं लिहायचं आपण समोर बघणार आहोत. एक गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगणार आहे मित्रांनो की युट्यूब लॉंग व्हिडिओचे जे टायटल असतं त्यापेक्षा युट्यूब शॉर्ट व्हिडिओचे टायटल हे वेगळे असते. युट्यूब लॉंग व्हिडिओचे टायटल हे आपल्याला युट्यूब सर्च इंजिन मधून व्ह्यूज आणून देतं, पण शॉर्ट व्हिडिओचं तसं नसतं मित्रांनो. शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज हे जास्तीत जास्त शॉर्ट फीड मधून येत असतात. आपल्या शॉर्ट व्हिडिओचे टायटल असे पाहिजे की आपल्या व्हिडिओवर जास्तीत जास्त ऑडियन्स रिटेन्शन आली पाहिजे. मग नेमकं ऑडियन्स रिटेन्शन साठी ते युट्यूब शॉर्ट व्हिडिओचं टायटल लिहायचं कसं, त्याची खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. शॉर्ट व्हिडिओचे टायटल लिहिताना फक्त तीन पॉइंट कव्हर करीत असतात. एक म्हणजे क्युरिसिटी. तुमच्या शॉर्ट व्हिडिओचे टायटल असे नसले पाहिजे की ते व्ह्युअर्सने बघितल्या बघितल्या तुमच्या शॉर्ट मध्ये काय दाखवले आहे ते समजलं पाहिजे. तुमच्या शॉर्ट व्हिडिओचे टायटल असे पाहिजे की ते व्ह्युअर्सने बघितल्या बघितल्या तुमच्या शॉर्ट व्हिडिओला क्लिक करावं. उदाहरणार्थ तुमच्या शॉर्ट व्हिडिओचे टायटल असे असले पाहिजे. तुमचा शॉर्ट व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्ही सांगितलं आहे की शिवाजी महाराज यांची आग्र्याहून कशी सुटका झाली, त्याचं टायटल तुम्ही अशा प्रकारे लिहिणार. तर तुम्ही याचे टायटल लिहायचे शिवाजी महाराज यांचे आग्र्यातले थरारक शौर्य. यामुळे तुमच्या शॉर्ट व्हिडिओला व्ह्युअर्स क्लिक करतील आणि शॉर्ट बघतील. दुसरा पॉइंट म्हणजे इमोशन ट्रिगर. आता प्रत्येक शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण क्युरिओसिटी देऊ शकत नाही,
त्यासाठी आपल्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये इमोशन ट्रिगर करावं लागतं. समजा तुमच्याकडे एक ड्रेसिंगचा एक व्हिडिओ आहे, तर तुम्ही त्याचं टायटल लिहिणार, अशी ड्रेसिंग याआधी कधीही तुम्ही पाहिली नसेल. अन्यथा अशा प्रकारे बी लिहू शकता. हे ड्रेस तुम्हाला नक्कीच स्टार बनवणार. आता तुम्ही इथं लोकांच्या इमोशनला ट्रिगर केलं आहे, त्यामुळे लोक तुमचे व्हिडिओ नक्कीच बघणार, कारण की कोणाला इथं स्टार व्हायचं नाही, स्टार प्रत्येकालाच व्हायचं. त्यामुळे तुमच्या शॉर्ट व्हिडिओला लोक क्लिक करणार. तिसरा पॉईंट म्हणजे कॉल टू ऍक्शन. मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ बघणारे म्हणजे ते घोड्यावर बसलेले असतात, धाव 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 शॉर्ट व्हिडिओ बघत असतात. त्यांना थांबवण्यासाठी कॉल टू ऍक्शन असं टायटल लागतं. तर तुम्ही त्यांना शॉर्ट व्हिडिओच्या टायटलमध्ये सांगू शकता की हे व्हिडिओ नाही पाहिला तर तुम्ही काहीच नाही पाहिलं. त्यामुळे व्ह्युअर्स तुमच्या शॉर्टवर थांबतील आणि तुमच्या शॉर्ट पूर्ण बघतील. तर मित्रांनो, आता आपल्याला लिहायचे डिस्क्रिप्शन. खूप सारे मला म्हणतात की डिस्क्रिप्शन दिसतच नाही, तर डिस्क्रिप्शन काय लिहायचं? पण डिस्क्रिप्शन ही खूप महत्वाचं असतं शॉर्ट व्हिडिओसाठी. डिस्क्रिप्शन लिहिण्यासाठी एक सिंपलसा पॅटर्न आहे, ते तुम्ही हर वेळेस ट्राय करू शकता.
तर मित्रांनो, तो पॅटर्न कोणता? जसं की आपण लॉंग व्हिडिओचं टायटल लिहितो, त्याच प्रकारे शॉर्ट व्हिडिओचे दोन टायटल डिस्क्रिप्शन मध्ये लिहायचे. उदाहरणार्थ जसं की आपला व्हिडिओ आहे छत्रपती संभाजी महाराजवर, तर आपण तिथे एक टायटल लिहिणार काय की छत्रपती संभाजी महाराज कशा प्रकारे मुघलांच्या तावडीत सापडले. हे झालं एक आपलं टायटल. त्यानंतर दुसरं टायटल काय लिहिणार आपण? अशा प्रकारे औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांना यांना पकडले. तर हे दोन टायटल आपण लिहिले. तर मित्रांनो, कधी पण बघा, आपण एखादा व्हिडिओ सर्च करत असतो तर सर्वात वर अगोदर शॉर्ट व्हिडिओ येत असतो. तर त्याचसाठी आपण जे हे दोन टायटल लिहिलेले आहेत त्या गोष्टीसाठीच आपल्याला महत्वपूर्ण गरजेचे भासतात, कारण की कुणीही जर व्हिडिओ सर्च करत असेल तर अगोदर शॉर्ट व्हिडिओ आपला सजेस्ट करेल. त्यानंतर खाली काय येतं मित्रांनो? Your queries. Your queries कशी लिहायची? या अगोदर मी लॉंग व्हिडिओचं जे SEO सांगितलंय त्यामध्ये जसं सांगितलंय तसंच करायचं मित्रांनो. काय करायचं मित्रांनो, आपल्या जे शॉर्ट व्हिडिओचं टॉपिक आहे ते युट्यूबवर सर्च करायचं. खाली जे येणारे आहेत ते कीवर्ड आहेत, ते कोणते कीवर्ड आहेत ते लोक आपले ते सर्च करत आहेत युट्यूबवर, तेच कीवर्ड कॉपी करायचे आणि आपल्या your queries मध्ये टाकून द्यायचे. त्यानंतर खाली काय येतं मित्रांनो? Related video. तर रिलेटेड व्हिडिओ मध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्या एखादा जे लॉंग व्हिडिओ आहे त्याच्याशी हा शॉर्ट व्हिडिओ रिलेटेड असेल तर तिथं आपण रिलेटेड वर क्लिक केल्यानंतर आपले सर्व व्हिडिओ येतात. तर तिथं आपला ज्या व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओशी जे व्हिडिओ निगडीत आहे त्यावर क्लिक करायचं, म्हणजे आपला शॉर्ट व्हिडिओ जसा चलेल त्याखाली आपल्या लॉंग व्हिडिओचं बी टायटल दिसणार आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओहून लोक लॉंग व्हिडिओवर जातात, व्ह्युअर्स वाढण्याची शक्यता असते आपल्या लॉंग व्हिडिओची. खाली काय येतं मित्रांनो? अल्टरेड कॉन्टेंट. म्हणजे काय मित्रांनो, त्यावर क्लिक केलं तुम्हाला तर येस या नो येतं. याचा याचा अर्थ असा आहे मित्रांनो की तुम्ही जर तुमच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ए आय चा उपयोग केला असेल तर येस करायचं आणि तुम्ही जर ए आय चा उपयोग केला नसेल तर नो करायचं. याचा उपयोग एकच आहे मित्रांनो की युट्यूब तुमच्या डाटाकडून म्हणजे तुमचं जे ए आय बेसवर तुम्ही जर काम केलं असेल तर ते तुमचा डाटा कलेक्ट करून इतरांना सजेस्ट सजेस्ट करत असतं. तर त्यासाठी तुम्ही ए आयचा यूज करत असाल तर येस करा, करत नसाल तर नो करा. तर मित्रांनो खाली येते टॅग, तर ते टॅग कुठून फाइंड करायचे मित्रांनो? या अगोदरही मी लॉंग व्हिडिओचा SEO कसा करायचा यावर व्हिडिओ बनवला बनवलेला आहे, त्यामध्ये पण सांगितलेलं आहे की आपल्या व्हिडिओचे टॅग कुठून फाइंड करायचे. जास्त टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो, एकदम इझी आहे. तुमचे शॉर्ट व्हिडिओचे टायटल कॉपी करायचं, गुगलवर जायचं, रॅपिड टेक्स्ट नावाची वेबसाईटला जायचं, तिथं ते आपलं जे टायटल आहे व्हिडिओचं पेस्ट करायचं. खाली येणारे जे आहेत ते तुमच्या व्हिडिओचे टॅग आहेत, तिथून कॉपी करायचे आणि वाय टी स्टुडिओ मध्ये आपल्या टॅग सेक्शन मध्ये पेस्ट करायचे. तर मित्रांनो त्यानंतर आपला व्हिडिओ अनलिस्टेडचा पब्लिश करायचा. मित्रांनो अशा प्रकारे होतो शॉर्ट व्हिडिओचा SEO. तर मित्रांनो अशा प्रकारचं मराठीमध्ये आतापर्यंत तुम्हाला SEO कसा करायचा शॉर्ट व्हिडिओचा हे कोणीही सांगितलेलं नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर पण करा. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.